हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्राचीन भारता इतिहासमधील भाग दोन बघणार आहोत. आगामी रेल्वे भरतीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आणि त्याच्यावरती महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते सर्व विद्यार्थ्यांनी बघावे, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्वप्रथम मौर्य साम्राज्याविषयी माहिती बघणार आहोत. तर मौर्य साम्राज्य राज्य हे इसवी सन तीनशे एकवीस ते एकशे ऐंशी पूर्वीच्या दरम्यान भारतखंडात होतं आणि याचं भारताच्या बहुतेक भागावर यांची सत्ता सत्ता प्रस्थापित होती. या काळातील मौर्यकाल हा सर्वसाधारण संज्ञा देत होता, म्हणजे याच्यामध्ये महाजनपदे किंवा इतर लहान राज्य किंवा एक मोठे साम्राज्य म्हणून उत्पन्न झाले होते. पुराणात मौर्य वर्ण हे शूद्र असे गणले जाते. विशाखदत्ताच्या मुद्राक्षामध्ये वृक्षाला कृण्यांना ही संज्ञा वापरलेली आहे. डस्टिनसारख्या शास्त्रीय लेखकांनी चंद्रगुप्ताचे वर्णन केवळ नम्र वंशाचा माणूस म्हणून केलेली आपल्याला आढळून येते. तर रुद्रदामनांच्या जुनागड शिलालेखात आणि प्रत्यक्ष पुराव्यात हे सूचित करण्यात येते की मौर्यवंश असावेत. ज्या प्रदेशातून मौर्य आले तो प्रदेश मोरांनी भरलेला होता आणि म्हणून ते मौर्य म्हणून ओळखले जाऊ लागले. हा सुद्धा महत्त्वाचा परीक्षा दृष्टिकोन पॉईंट आहे. याच्यानंतर पुढे बघू तर चंद्रगुप्त मौर्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. इसवी सन पूर्व तीनशे बावीस ते इसवी सन पूर्व दोनशे अठ्ठ्याण्णवच्या कार्यकाळामध्ये चंद्रगुप्त हा एक शासक होऊन गेला. त्यावेळेस नंद शासकचा धनानंद हा राजा होता. त्यानंतर त्याच्या कौटिल्य आणि चाणक्याच्या मदतीने तीनशे बावीस पूर्वमध्ये पाटलीपुत्र चंद्रगुप्त याने ताब्यात घेतले. त्यानंतर तो इसवी सन पूर्व तीनशे पाचमध्ये त्याचे सेल्युकस निकेटरचा पराभव केला आणि ज्याने पाचशे हत्तीच्या बदल्यात हेरात, गंधार आणि बलुचिस्तान काबुलसह एक विशाल प्रदेश आत्मसमर्पण केला. चंद्रगुप्त आणि सेल्युकस यांच्या करारानंतर हिंदुकुश त्यांच्या राज्यामधील सीमा निर्धारित केली. सेल्युकस निकेटरने मेगास्थनीसला चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारात पाठवले. हे सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे की जो परीक्षा दृष्टिकोनातून परीक्षेत विचारला जातो. चंद्रगुप्त मौर्याच्या नेतृत्वाखाली प्रथमच संपूर्ण उत्तर भारत एकत्र आला. व्यापारांची भरभराट झाली, शेतीचे नियमन झाले आणि वजन व मापे प्रमाणित झाले आणि पैसा वापर वापरात आला. म्हणजे चंद्रगुप्त मौर्याच्या काळामध्ये तेथील नागरिकांना सगळ्या सोयीसुविधा मिळायला लागल्या.
त्याच्यानंतर चंद्रगुप्तनंतर चंद्रगुप्ता मुलगा बिंदुसार हा इसवी सन पूर्व दोनशे अठ्ठ्याण्णव ते इसवी सन पूर्व दोनशे त्र्याऐंशीच्या काळामध्ये मौर्य साम्राज्याचा सम्राट झाला. त्याने बिंदुसार याने ग्रीक लोकांना अमित्राचटक म्हणून ओळखले जाते. बिंदुसाराने अजैविक असे संरक्षण केले, पण याच्या बिंदुसाराच्या कार्यकाळामध्ये कोणतीही अशी राजकीय घडामोडी झाल्या नाहीत. पण याच्यानंतरचा जो काळ होता सम्राट अशोक याचा, तर त्याच्या काळामध्ये इसवी सन पूर्व दोनशे त्र्याहत्तर ते दोनशे बत्तीसपर्यंतचा जो काळ होता त्याच्यामध्ये बौद्ध ग्रंथानुसार बिंदुसारचा मुलगा अशोक जन्माला असे आहे आणि त्यामुळे उपलब्ध पुराव्यातून बिंदुसारच्या मृत्यू राज्यमृत राजपुत्रामध्ये सिंहासनासाठी संघर्ष झाल्याचे दिसून येते, ते सर्व आपल्याला माहिती आहे. व अशोकाने आपल्या नव्याण्णव भावांची हत्या करून सिंहासन सिंहासन बळकावले आणि सर्वात लहान असलेल्या टिसाला वाचवले. तर इसवी सन पूर्व दोनशे त्र्याहत्तर ते दोनशे एकोणसत्तरच्या दरम्यान हा उत्तराधिकाराचे युद्ध होते आणि सिंहासनावर आपले स्थान प्राप्त केल्यानंतर अशोकाने दोनशे एकोणसत्तर इसवी सन पूर्वामध्ये औप औपचारिकपणाने राज्याभिषेक करून घेतला होता, हे आपल्याला इतिहासातून दिसून येते. अशोकाच्या या काळात मौर्य साम्राज्याने कळस गाठला आणि संपूर्ण उपखंड साम्राज्यात ताब्यात घेतला होता. त्याच्यानंतर अशोकाने जे कार्य केले ते अत्यंत महत्त्वाचे होते, ते सर्व आपण इतिहासामध्ये बघितले आहे. आता बघू आपण गुप्त साम्राज्य. तर गुप्त साम्राज्याची जी स्थापना ही श्रीगुप्त याने केली होती आणि याच्या दोन पिढ्यानंतर पहिल्यांदाच चंद्रगुप्त पहिल्या चंद्रगुप्ताच्या काळात गुप्त साम्राज्य झाले. गुप्त साम्राज्याचा काळ हा भारतीय इतिहासाचा सुवर्णकाळ म्हणून ओळखला जातो. हा मुद्दा परीक्षेमध्ये विचारला जात असतो. तर या काळात भारताने कला, साहित्य, विज्ञानात खूप मोठी मजल मारली. या गुप्त साम्राज्याचा कार्यकाळ हा इसवी सन दोनशे ऐंशी ते इसवी सन पाचशे पन्नासपर्यंत मानला जातो. गुप्त काळ भारतामध्ये जो गुप्त साम्राज्याचा कार्यकाळ आहे तो दोनशे चाळीस इसवी सन ते पाचशे पन्नासपर्यंत मानला जातो. गुप्तांच्या साम्राज्याचा इतिहास हा छोट्या राज्यातून बलाढ्य साम्राज्यात झाला होता. म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचे कार्य हे या साम्राज्याने केले होते. श्रीगुप्त हा गुप्त वंशाचा संस्थापक होता, तर त्याच्या नावामागे महाराज अशी पदवी लावलेली आढळते. त्याच्यानंतरचे राजे आपण बघू. पहिला चंद्रगुप्त यांचा कुमारदेवी यांच्यासोबत विवाह झाला होता. आधी पहिल्या चंद्रगुप्ताविषयी आपण माहिती बघू. तर पहिला चंद्रगुप्त तीनशे वीस ते तीनशे तीस इसवी सनमध्ये या राजगद्दीवर आला आणि चंद्रगुप्त पहिला याने गुप्त कालखंडाचा पूर्वज म्हणून पहिला पाहिल्या जाते आणि इसवी सन तीनशे वीसमध्ये त्याच्या कारकिर्दीपासून सुरुवात होते. तर तीनशे वीसपासून त्याच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. पहिल्या चंद्रगुप्ताचं हे साम्राज्य आहे ते तीनशे वीसपासून सुरू झाल्यानंतर त्याला महाराजराज ही पदवी देण्यात आली. त्याच्यानंतर त्यांनी लिच्छवी राजकन्येशी म्हणजेच कुमारदेवीशी विवाह केला.
त्याच्यानंतर समुद्रगुप्त हा चंद्रगुप्त प्रथमचा मुलगा तीनशे तीसमध्ये गुप्तवंशाचा राजा बनला. मग त्याच्यानंतर त्याने शिलालेखांचे लेख स्थापन केले. मग त्याच्यातले एक शिलालेख हे अहमदाबादमध्ये सुद्धा आहे. बहुसंख्य भारतीय यांचे राजकीय एकीकरण करण्याचे काम हे समुद्रगुप्त याने केले. अलाहाबादमध्ये स्तंभ शिलालेख, प्रयाग परिस्थिती यांच्या कारकिर्दीत अहवाल त्यांनी लिहिले. त्याच्या दरबारामध्ये हरिसेना नावाचा कवीसुद्धा होता. दक्षिण भारतात तो एकटा त्याच्या विजयावर समाधानी राहिला आणि त्यांनी त्याला शरण गेलेला मुक्त केले आणि त्यांना पुन्हा त्यांच्या राज्यावर राज्य करू दिले. असा हा महान शासक समुद्रगुप्त हा होता. समुद्रगुप्ताच्या लष्करी मोहिमा भारताचा नेपोलियन म्हणून नेपोलियन म्हणून त्याच्या चित्रणाला वैध ठरतात. म्हणजे भारताचा नेपोलियन म्हणून सुद्धा समुद्रगुप्ताला ओळखले जाते. त्याने बौद्ध राजा मेघवर्मन यांना मोदगया बोधगया येथे मठ बांधण्याची परवानगीसुद्धा दिली होती. तो संगीतकार आणि कवी देखील होता, कारण त्याच्या एका नाण्यामध्ये वीणा वाजवताना दाखवलेला आढळतो. पण त्याने जे नाणी तयार केली होती त्याच्यावरती त्याने त्याचा चित्र हे वीणा वाजवताना सुद्धा कोरले होते. सोन्याच्या नाण्याचे अनोखे प्रकार होते. गरुड प्रकार, धनुर्धारी म्हणजे धनुर्धार प्रकार, कुऱ्हाड प्रकार, अश्वमेध प्रकार, व्याघ्रहनन उदाहरणार्थ वाघ मारण्याचे प्रकार, वीणा वादन आणि उंड विंड वादन प्रकार हे सुद्धा त्याने नाण्यावरती कोरले होते. म्हणजे समुद्रगुप्ताची कामगिरी ही अत्यंत महत्त्वाची ठरते आणि याच्यावरतीच परीक्षेमध्ये परीक्षा प्रश्न विचारले जातात. याच्यानंतरचा जो राजा आहे जो कुमारगुप्त, याचा शासनकाळ हा चारशे पंधरा ते चारशे पंचावन्न इसवी सनमध्ये सुरू झाला. पर कुमारगुप्त हा पहिला चंद्रगुप्त आणि द्वितीयचा मुलगा त्याच्या गादीवर बसला. त्याने नालंदा विश्वविद्यापीठाची स्थापना केली होती. हा कुमारगुप्त हा कार्तिकी देवाचा उपासक होता. कुमारगुप्तने गेंडा वध प्रकार प्रकारची नाण्याची विविधता अद्वितीय आहे आणि भारतीय नाणक कलेमध्ये गेंडा दर्शवला होता. म्हणजे त्याच्या नाण्यावर गेंड्याचं चित्र त्याने कोरलं होतं. मध्य आशियातील हुणांच्या एका वर्गाने त्याच्या कारकिर्दीत प्रथमच भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता. याच्यानंतर स्कंदगुप्त, याचा राज्यकारभार हा इसवी सन चारशे पंचावन्न ते चारशे सदुसष्टमध्ये सुरू झाला. गुप्त घराण्याचा शेवटचा शासक होता. म्हणजे सगळ्यात शेवटचा शासक गुप्त घराण्याचा कोण होता तर स्कंदगुप्त हा होता, हा आपल्याला दिसून येते. त्याच्या राजवटीतून हुणांनी दुसऱ्यांदा गुप्त साम्राज्यावर आक्रमण केले होते. जे आशियातून मध्य आशियातून जे हुण आले होते त्यांनी पहिल्यांदा आक्रमण कोणाच्या काळात केले होते तर कुमारगुप्त या काळात केले होते. त्याच्यानंतर स्कंदगुप्त या काळामध्ये दुसरे आक्रमण केले होते. हुणांचा पराभव करण्यात तो यशस्वी झाला. कोण? स्कंदगुप्त. स्कंदगुप्त हुणांचा पराभव करण्यात यशस्वी झाला, परंतु हुणांच्या सतत हल्ल्यामुळे साम्राज्य कमकुवत झाले आणि त्या ज्या साम्राज्याचा अर्थव्यवस्थेवर नकारात्मक परिणाम झाला. हे आपल्याला या इतिहासातून दिसून येते. आता बघणार आपण राष्ट्रकूट घराणे.
राष्ट्रकूट हे इसवी सन सातशे त्रेपन्न ते इसवी सन नऊशे ब्याऐंशी या कालखंडादरम्यान भारतीय उपखंडाच्या दक्षिण, मध्य व काही अंशी उत्तरेकडील भूभागावर पसरलेल्या साम्राज्यावर राज्य करणारे राजघराणे होते. या कालखंडात राष्ट्रकूटांनी आंतरसंबंधित परंतु स्वतंत्र असणाऱ्या विविध कुळशाखांमधून राज्य केले. राष्ट्रकूट राजघराणे यांच्या भराभरीच्या काळात राष्ट्रकूटांची सत्ता ही विंध्य पर्वतापासून ते दक्षिण कन्याकुमारीपर्यंत होती. दंतिदुर्ग हा घराण्याचा संस्थापक होता. म्हणजे राष्ट्रकूट जे घराणे होते त्याचा संस्थापक हा दंतिदुर्ग हा होता. त्याची सत्ता महाराष्ट्रामध्ये होती. कृष्णराजा पहिला यांनी वेरूळचे सुप्रसिद्ध सिद्ध जे कैलास मंदिर आहे ते खोदले होते. म्हणजे राष्ट्रकूटाच्याच याच्यामध्ये अजिंठा, वेरूळ टगे, वेरूळचे जे कैलास मंदिर आहे ते त्याची स्थापना कोणी केली होती तर राष्ट्रकूटांनी केली होती. हे सुद्धा इतिहासामध्ये महत्त्वाचं आहे. गोविंद राष्ट्रकूट पहिला हा राष्ट्रकूट साम्राज्याचा प्रभावी राजा होऊन गेला. त्याने साम्राज्य विस्तारासाठी मोठे प्रयत्न केले होते. राष्ट्रकूटांच्या कालखंड हा महाराष्ट्राच्या संदर्भात वैभव संपन्न कालखंड आपल्याला दिसून येते. राष्ट्रकूट घराण्यातील दंतिदुर्ग हा पहिला पराक्रमी शासक होता की राष्ट्रकूट घराण्याची सत्ता ही विंध्य पर्वतापासून ते दक्षिण पर्यंत पसरवली होती. दंतिदुर्ग यांच्यानंतर त्या चुलता कृष्ण पहिला हा गादीवर आला आणि त्याने चालुक्याची सत्ता समूळ नष्ट केली व पहिला हा राजाने वेरूळचे प्रसिद्ध कैलास मंदिर खोदले व त्याच्यानंतर त्याने राष्ट्रकूट राजांनी उत्तर भारतात आपला प्रभाव निर्माण केला. अमोघवर्ष हा राष्ट्रकूट घराण्यातील कर्तव्य राजा होता. हे सुद्धा महत्त्वाचं आहे, ते आपण बघितलं पाहिजे. आणि रत्नमालिका व कवी राजमार्ग हे ग्रंथांची रचना सुद्धा कोणी केली होती तर अमोघ हर्ष यांनी केली होती. सोलापूरजवळ मानखेड किंवा मालखेड हे नवे नगर वसलेले परमार आणि कल्याणीचे चालुक्य यांनी केलेले आक्रमण या राष्ट्रकूट घराण्याचा ऱ्हास झाला होता. हे सुद्धा प्रश्न परीक्षेत विचारले जातात. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, पुढील इतिहासातील नवीन प्रकरण शिकण्यासाठी आणि गणित, बुद्धिमत्ता आणि इतर सर्व विषयांचे लेक्चर बघण्यासाठी आमच्या एक्झाम पॉईंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्व व्हिडिओची नोट्स बघण्यासाठी आमच्या एक्झाम पॉईंट या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. जय.